संतोष पाटील यांच्या बागेत आहोत, तर बागेविषयी जरा माहिती जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर बागेविषयी जरा दोन मिनिटं आमच्या मित्रांना जरा सांगा काय काय केलं आपण.
अच्छा, ही बाग आता आपण ही एक सप्टेंबरला धरली होती.
बर.
कळी अशी आहे अशी निघली.
बर.
परत पावसात कळी सगळी पूर्ण मोकळी झाली.
बर.
बाग कळी कळी म्हणून पुन्हा सोडून दिली बाग.
हा. बर.
मग दोन तीन महिने पूर्ण झाडं बंदच होती.
हा.
पुन्हा जानेवारीत मग तुमच्याकडे आल्यावर ना झाडं काढण्याच्या बेतातच होतो मी.
बर.
तुम्हाला आल्याला सांगितलं की आपण आता ही आले तर बरं मी काढून टाकणार झाडं. मग तुम्ही म्हणला काढू नका, एकदा बघा प्रयत्न करून.
हा. बर.
मग तुम्ही पुन्हा परत आपण बारा जानेवारीला एप्रिल मारलं आणि आता ही बागला आता दोन महिने झालेत.
बर. बर.
आता ही कंडिशन आहे बागाची, कळी फुल आहे.
बर.
तुम्ही ते दिलेलं कुठलं फुलराणी आणि हॉरिझॉन आणि खालनं सोडा एक रिझल्ट आता सध्या तर एक नंबर आहे अजून.
हॉरिझॉन. हा. रिझल्ट कसा वाटला? बर. कळी किती आहे?
कळी आता कळी तुम्ही बघतायच, कळी भरपूर आहे.
हा, मादी कळीची संख्या बी भरपूर आहे.
मग आधी कळी आणि झाड आता ते परवा तुम्हाला काय सांगितलं, वडील म्हणतो तर कशाला बाग धरतोय काढून टाक, आणि आज बघते म्हणते तर कळी लई निघली आता. त्यामुळं कळी आता सध्या तरी भरपूर आहे. आता एक दोन महिना आणि वर अजून दहा एक दिवस झालेत वर. त्यामुळं
मित्रांनो, कंडिशन एवढी खराब होती या बागेची, तर अगदी काढायला निघलेले शेतकरी होते. तर शंभर टक्के आपण त्या झाडामध्ये संजीवनी तयार केली आहे आणि जे काय त्यांना दिले त्याचा शंभर टक्के रिझल्ट घेतला आहे. फुलराणी म्हणा, हॉरिझॉन, ब्लॅक डायमंड, बायोसोलूब जे काय त्यांना दिलं ते त्यांनी सोडलं आणि बघू शकता की कशा प्रकारची कळी, मादी कळी निघले महत्त्वाचं. आणि स्ट्रोक बघा कळीचा, बऱ्यापैकी कळी स्टँड व्हायच्या मापाची आहे आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला बऱ्यापैकी कळी सेटिंग झालेली दिसेल. आणि ज्या अर्थी मित्रांनो बाग काढायला निघले होते ते आता ठेवायचा निर्णय शंभर टक्के घेतलाय. प्लस जे काय झाडं गेलेले ते झाडं सुद्धा रिकव्हरी करायचं काम त्यांचं चालू आहे की नवीन झाडं लावायची का, तर त्याचा रिझल्ट तुम्हाला समोर दिसतोय की शंभर टक्के म्हणजे बाग हाताखाली आले. आणि पानाची कॅनोपी म्हणा, मी ज्या टायमाला पहिल्यांदा बागेत आलो ॲक्च्युली पाय ठेवायला जागा नव्हता, एवढं त्या गवत होतं. पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण वाळलेल्या काड्या होत्या. तर आता शंभर टक्के बाग रिकव्हरी होऊन आणि मादी कळीची संख्या, पानाची ग्रीनरी तर बघू शकता भरपूर प्रमाणात आहे. ही आपण ब्लॅक डायमंड बायोस्वरूप आणि कळीसाठी जे हॉरिझॉन दिलं होतं बेचाळीस सत्तेचाळीस सोडले आपण साहेब, बरोबर ना?
हां,
आणि वरून जे आपले दोन स्प्रे आहेत फुलराणी बेचाळीस सत्तेचाळीस जे आपण खालनं दिलं होतं आणि फुलराणी झिरो नऊ सेहेचाळीस सोबत वरून दिलं होतं, रिझल्ट शंभर टक्के बसला आहे. प्लस त्यांना नोवाझानचे खात दिला होता बायोसोलूप सोबत, त्यामुळं बऱ्यापैकी रिझल्ट शंभर टक्के बसलेला आहे. आणि बघू शकता.
बाग लावल्यापासून अजून सक्सेस एक वर्ष पण झाली नाही.
बर.
कायम सेटिंग कमी व्हायची, कळी फळ आलं तर आळी व्हायची. मग बागला आता हे चौथं वर्ष आहे.
अच्छा, किती वर्ष झाली बागाला? बरं, काय घेतलं होतं उत्पादन?
उत्पादन काहीच नाही, म्हणजे थोडंफार व्हायचं पण म्हणावं असं होत नव्हतं.
बर. बर.
मग आता आता ह्या वर्षीच एक नंबर आहे.
आता कंडिशन कशी वाटते?
हे असं झाड ह्या बाजू झाड हे असं नव्हतंच कधी झाड, म्हणजे कळी न न मादी कळी असं.
नव्हतीच ना? हा हा हा. नाही, अगदी भारी झाले बा.